NAFS फायर अँड सेफ्टी कॉलेज, कोल्हापूरमध्ये फर्स्ट एड, CPR आणि AED कोर्सचं आयोजन. NAFS फायर अँड सेफ्टी कॉलेज, कोल्हापूरतर्फे 26, 27 आणि 28 सप्टेंबर 2024 रोजी फर्स्ट एड, CPR आणि AED या जीवनरक्षक तंत्रांचा प्रशिक्षण कोर्स आयोजित करण्यात आला. हा कोर्स RLSS India कोल्हापूरच्या जिल्हा प्रमुख मिस कृणाल जांभळे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला. 3 दिवसांच्या या कार्यशाळेत आपत्कालीन परिस्थितीत जीव वाचवण्यासाठी लागणारी आवश्यक कौशल्य शिकवण्यात आली आहेत. प्रथम दिवस म्हणजे 26 सप्टेंबर रोजी प्रमुख पाहुणे श्री प्रसाद संकपाळ सर, कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी 27 सप्टेंबर रोजी प्रमुख पाहुणे म्हणून श्री मनीष रणभिषे सर, मुख्य अग्निशामक अधिकारी, कोल्हापूर महानगरपालिका उपस्थित होते. या दोन्ही अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना पुढील काळात काय केलं पाहिजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली शुभेच्छा दिल्या गेल्या. या कोर्समध्ये सहभागी विद्यार्थ्यांना खालील महत्त्वपूर्ण बाबी शिकवण्यात आल्या. प्रथम उपचार, फर्स्ट एड, किरकोळ जखमा, रक्तस्राव, हाड मोडणं, बर्न्स, सर्पदंश यांसारख्या विविध आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणत्या पद्धतीने तात्काळ उपाययोजना करण्यात यावे याचं मार्गदर्शन देण्यात आलं. तसेच जखमी व्यक्तीला वैद्यकीय मदत येईपर्यंत स्थिर ठेवण्याचं तंत्र समजवण्यात आलं. हृदयाचं पुनरुज्जीवन, CPR, कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन, CPR ही प्रक्रिया हृदयविकाराचा झटका आलेल्या किंवा श्वास थांबलेल्या व्यक्तीस पुन्हा श्वास घेण्यासाठी मदत करतं. प्रशिक्षकांनी सही तंत्रज्ञान आणि हात वापर पद्धती समजावून सांगितली. त्यामुळे गंभीर परिस्थितीत व्यक्तीचे प्राण वाचवण्याची संधी वाढते. ॲटोमेटेड एक्सटर्नल डिफिब्रिलेटर, AED हे एक उपकरण आहे, जर हृदयाच्या अडथळ्यांपुढे थांबलेल्या श्वासामुळे व्यक्तीला धक्का देऊन पुन्हा कार्यान्वित करते. या उपकरणाचा योग्य वापराचं प्रशिक्षण देण्यात आलं. या कोर्सद्वारे विद्यार्थ्यांना आणि उपस्थित कर्मचाऱ्यांना जीवन वाचवण्याचं तंत्र शिकण्याची अनमोल संधी मिळाली. वास्तविक जीवनात नैसर्गिक आपत्ती, अपघात आणि अचानक उद्भवलेल्या कोणत्याही आणीबाणीच्या वेळी या तंत्राचा वापर करून व्यक्तीचे प्राण वाचवणं शक्य आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना प्रशिक्षित करून आपत्कालीन परिस्थितीमध्ये तत्काळ प्रतिसाद देण्याची क्षमता विकसित होऊ शकते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी NAFS फायर अँड सेफ्टी कॉलेजचे प्राचार्य श्री अभयसिंह इंगळे यांचे विशेष आभार मानण्यात आले. या कोर्सद्वारे महाविद्यालयानं आपत्कालीन काळात समाजात सुरक्षा आणि मदत पुरवण्याचा एक आदर्श निर्माण केला आहे. NAFS फायर अँड सेफ्टी कॉलेज, कोल्हापूर.